नमस्कार मंडळी, चला तर आज आपण आहे ना आज आहे ना हे दाणे आहेत ना याला सोल्याची आमटी बोलतात. आज आहे ना मी बाजारात गेले होते, ते हे पाहिलं ना तर माझं मनच काय आवरलं नाही आणि घेतले. मला आहे ना माझ्या मम्मीची आठवण आली. माझी मम्मी नेहमी याची भाजी करायची. आता आहे ना आपण याच्यासाठी आहे ना मस्तपैकी आहे ना काय मसाला घेतला तो पाहूया. हे पहा, इथे मी चार कांदे घेतलेले आहे, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, दोन चमचे आहे ना कोथिंबीर मसाला घेतलेला आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहे सात आठ, फोडणीसाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण, आलं आणि कोथिंबीर. तर आपण इकडे आहे ना गॅसवर आहे ना मी एक जा जाळी ठेवलेली आहे, त्याच्यावर आहे ना मस्तपैकी ना कांदे आहे ना असे कटिंग करायचे मधून मधून आणि हे भाजायला ठेवूया आपण. असे छान लागते ना आमटी ही की बास रे बास. मम्मी नेहमी करायची. सुंदर गावच्या पद्धतीने ना करूया. त्याच्यासंग मस्तपैकी बाजरीची भाकरी पण करूया. आणि ही कांद्यासंग आहे ना मी ही खोबऱ्याची वाटी पण आहे ना इथे ठेवते अशी भाजायला. हे भाजेपर्यंत आहे ना चला आपण इकडे आहे ना हे दाणे शिजायला टाकून देऊया. हे पहा मैत्रिणींनी ते तेल तापायला ठेवलेलं आहे, तर तेल आपलं छानपैकी तापलेलं आहे. त्यात थोडासा हिंग टाकूया, थोडीशी हळद पावडर टाकूया, त्याच्यात दाणे सोडूया. आमच्या लहानपणी ना आमची मम्मी आम्हाला नेहमी शेतामध्ये पाठवायची आणि वालवडीच्या शेंगा संपत आल्या की त्याचे शेंगा अशा निब्बर व्हायच्या ना, तर आम्हाला निब्बर शेंगा काढून यायला आणायला सांगायची आणि ना मग आम्ही त्याचे दाणे काढत बसायचो घरी. हा कोथिंबीर मसाला आपण टाकूया. शेतामधून काढून आणले आणि सोलून त्याचे आमटी केली की त्याची मज्जाच खूप वेगळी. आजकाल धावपळीच्या जीवनामध्ये कुठे काय मिळतंय शेतातलं डायरेक्ट. हे पहा, हे छानपैकी परतून घेतलं का याच्या चवीनुसार मीठ टाकूया आपण. मीठ टाकलेलं आहे. आता शिजण्यासाठी आपण आहे ना याच्यात एक तांब्या पाणी ओतूया.
आता किती सुंदरसा कलर आलेला आहे. आता हे शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. हे बा मंडळी, तर खोबऱ्याची वाटी सुंदर अशी भाजलेली आहे, ती काढून ठेवूया आपण, नाही तर मग जळून जाणार. आता कांदे छानपैकी काळे होईपर्यंत ठेवूया आपण. तोपर्यंत हे खोबरं आपण कटिंग करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, सुंदर असा कांदा काळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सगळा मसाला आपण आता वाटून घेऊया. तर या कढीपत्त्यातले मी दोन तीनच पानं घेत आहे वाटायला. आणि आधी खोबरं वाटायचं, खोबऱ्यामध्ये मिरची वाटायची, नंतर मग बाकीचं साहित्य टाकायचं, नाही तर मग खोबरं जाडसर राहील. आधी खोबरं आपण बारीक करून घेऊया, त्याच्यात मिरची टाकूया. चला तर मग मसाला बनवूया. हे पहा मैत्रिणींनी, तर छानपैकी मस्त मांसाहार शिजलेले आहे. हे पहा, दाबलं का सुटतंय, इतका सुंदर खमखमाट सुटलेला आहे ना. आपण त्याच्यात ना माझ्याकडे एक उकडलेला बटाटा आहे, ते मी थोडंसं स्मॅश करून टाकते त्याच्यात, तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आता हे इथं छानपैकी मसाला मी बारीक केलेला आहे, तो आपण त्याच्यात टाकूया. हे पहा मैत्रिणींनी, किती सुंदर असा कलर आलेला आहे, त्याला वास पण इतका सुंदर सुटलेला आहे ना की बस रे बस. आता एक उकळी येऊन द्यायची आहे छानपैकी आणि त्याच्यावर वरून कोथिंबीर टाकून देऊया आपण. एक उकळी येऊन देऊया. हे पहा मंडळी, सुंदरशी उकळी आलेली आहे आता. हे पहा, इतका सुंदर वास सुटलाय ना की आता भुकेला आहे ना दमच निघत नाही. चला तर आता खायला घेऊया. हे पहा मैत्रिणींनी, मी आता मस्तपैकी ताट बनवून घेतलेलं आहे. इथं बाजरीची भाकरी, छोले आमटी, टोमॅटो, कांदा, लिंबू, भात. तर चला तर जेवायला मंडळी, आवडल्यास नक्की शेअर करा, नक्की करून बघा. बाय.